मी आता एक आरक्षणवर गीत म्हणणार आहे माझा पत्ता मुरलीधर साहेबराव जाधव हो। राहणार भोसा तालुका मानवत जिल्हा परभणी मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस तिरुपन बासठ तर आता एका आरक्षणवर गीत एक मराठा लाख मराठा औ औ मारी ना रिना ना रिनाओ मारिना री ना मारिना मरी ना नारिना करणार तरी करमाना मदी एकदा अंतरवाली सराटीला जाऊ द्या हो एकदा अंतरवाली सराटीला जाऊ द्या मुंबईला जात्या आधी दरंगी पाटला एकदा मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरंगी पाटला ला एकदा मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरंगी पाटला ला एकदा मला भेटू द्या जिकडे जाईन तिकडे दरंगी पाटलाची कीर्ती प्रत्येकाच्या मुखातून दरंगी पाटलाची चुती जिकडे पाहिन <falis> तिकडे दरंगी पाटलाची कीर्ती प्रतीकाच्या मुखातून दरंगी पाटलाची स्तुती मोठ पराक्रम करून सरकारला सरकार कवीला आता लागून का मराठ्याच्या नादी हो आता लागून का मराठ्याच्या नादी मुंबईला जाच्या आधी दरंगी पाटला एकदम मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरांगी पाटला एकदम मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरंगी पाटला एकदम मला भेटू द्या कुणबी मराठ्याची यादी गौसली हैदराबादच्या ऑफिसांमध्ये भी मराठा चदी गौसली हैदराबाद च ऑफिस मदी का नोंदी सापड़ कहीं नाई गौसला सापड़ कहीं नाई गौसल्या बाकी ती का पाकिस्तान मदी हो बाकी गेलती का पाकिस्तान मदी मुंबईला जाच्या आधी दरंगी पटला एकदम मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरंगी पटला एकदम मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरंगी पटला एकदम मला भेटू द्या ऑगस्ट एकोणतीस ला निघाली रॅली बचकडू साहेबांनी सात मराठ्याला दिली ऑगस्ट एकोणतीस ला निघाली रॅली बचकडू साहेबांनी सात मराठ्याला दिली रॅली जाणार कुठ थेट मुंबईची भेट रॅली जाणार कुठं थेट मुंबईच भेट रॅलीचा ठिकाण मंत्र्याला मधी हो रॅलीचा ठिकाण मंत्र्याला मधी मुंबईला जाच्या आधी दरंग पाटला एकदा मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरंगी पाटला एकदा मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरंगी पाठ झाला एकदा मला भेटू द्या अठ्याण्णव एक्याऐंशी बत्तीस ती रुपन बासठ मुरलीधर शाहिऱ्याचा नंबर करा मोबाईल मध्ये फिट नंबर डायल करा डायल करूनी ठेवा मला निष्काल देणार कधी हो मला निस्ताल देणार कधी मुंबईला जाच्या आधी दरंगी पाटलाला ला एकदा मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरंगी पाटलाला एकदा मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरंगी पाटलाला एकदा मला भेटू द्या एक मराठा एक मराठा एक मराठा एक मराठा नमस्कार